हॅलो नमस्कार, मी reshma shelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता सकाळचे साडेपाच वाजून गेलेले आहे. साडेपाच वाजता उठली, लेट उठली, जरा लवकर उठायचं होतं पण ठीक आहे. एनिवेज बाहेर पूर्ण टम्म असं काळं आहे. तर आता मी हे सगळं जे माझं टी व्ही बेस आहे तर त्यातलं सगळं सामान बाहेर काढून घेते. आयुष झोपलेला आहे आणि कुकर पण आता लावली असती पण आवाज येईल कुकरचा, त्याच्यामुळे मग साडेसहा नंतरच कुकर लावेन. तर इथे मी हे जे टी व्ही शेल आहे तो मी काढून घेते, बांधून घेते आणि जे आमचं शू रॅक्स आहे ते सुद्धा काढून घेते आणि किचनचा जो ड्रम्स वगैरे आहे तिथल्या अननेसेसरी गोष्टी मी बाहेर काढून घेते आणि बरण्या वगैरे जे आहेत त्या स्टफ करून मोकळी होऊन जाते. बघू जेवढं केवढं जमेल तेवढं. फक्त ह्या दोन गोष्टीच करणार आहे. बाकी बेडरूमचं रात्री आल्यावरती करेन. दीपकची नाईट शिफ्ट आहे त्यामुळे त्याची थोडी एक तासाची हेल्प मिळेल. आयंशला तो बघेन, मी बेडरूमचं सामान बाहेर काढेन. सामानामध्ये पण गोण्या वगैरे बऱ्याच आहेत, त्या गोण्या काढून टाकेन आणि ज्या गोष्टी हव्यात त्या घेईनच. तर बघू आता हे थोडंसं मी ना पुसून वगैरे क्लीन करून मोकळी होईन, म्हणजे जेणेकरून मला तिकडे डायरेक्ट फक्त जाऊन शिफ्ट करायचं आहे, म्हणजे आतमध्ये जाऊन सगळं सामान ठेवायचं आहे, नाही पुसायत बसत वगैरे काही बसायचं आहे. तर चला बघू आता.
सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मी कामाला सुरुवात केली. आयांश तिकडे झोपला आहे. तो साडेसात वाजता उठेपर्यंत दोन तास माझ्याकडे आहे की सगळं मला आवरण्यासाठी. किचनचं म्हणजे किचनचं जे साफसफाई होती ना ती बऱ्यापैकी मी रात्री आवरली होती, कारण मला जे जे सामान हवं होतं नको होतं ते थोडंफार मी वरवरचं जे सामान होतं ते काढून घेतलं होतं. बाकी ड्रम वगैरे मला सगळं खाली करायचं होतं, कारण लेबर वगैरे ठेवलेले आहेत तर ते जसं उचलून घेऊन जाणार हे प्लॅन ठरलेलं होतं माझं. तर ज्या गोष्टी मला घेऊन जायच्या आहेत तर मग त्या म्हटली चला आपण कचरा वगैरे पुसून घेऊया. जसं शू रॅक आहे, टी व्ही बेस आहे, ते फर्निचर मी आहे तसंच घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे इथे जर क्लीन करू केलं तर तिकडे आपण फक्त कसं डायरेक्ट शिफ्ट करू शकतो आणि त्यामध्ये जेवढं आपलं सामान आहे तेवढं सामान ठेवता येतं. तर त्या शू रॅक असं काय होतं ना की शू म शू रॅकना आपलं आपण जेव्हा जास्त ते उघडलं जात नाही, कारण नेमकी जे आपले रेग्युलर सँडल्स असतात, शूज असतात, हे आपण बाहेर कर बाहेर हे करतो. त्याच्यामुळे ह्यामध्ये कसं जाळी वगैरे कोळी वगैरे निर्माण होतात, अंडी वगैरे असं होऊन जातं, रेग्युलर साफ होतच नाही ते आणि त्याच्यामुळे घाण देखील होऊन जातं. त्याच्यामुळे नवीन नवीन चप्पल्स असतील, नवीन शूज असतील तेही खराब होतात. तर माझ्या बाबतीत पण तसंच काहीसं झालं आणि मागील दोन महिन्या महिन्यामध्ये ना अजिबात काही क्लिनिंग नव्हती. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता ना तेव्हाच मी क्लीन केलं होतं. डीप नव्हतं पण वरवर केलं होतं, कारण मला माहिती आहे मी दोन दीड महिन्यांनी रूम खाली करणार आहे आणि तसंही माझा एकही सुट्टीचा दिवस किंवा रविवारचा दिवस घरी गेला नाही, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही झाल्या. म्हणून जेवढं आत्ता करता येईल आता, कारण मला आता निघायचं आहे, माझा आज ऑफिस आहे, सॅटर्डे आहे, कारण पुढील दोन दि दोन तीन दिवस मी सुट्टी घेतलेली आहे. म्हणून मला आजच्या दिवसामध्ये सकाळी म्हटली चला दोन तास दीड तास लवकर उठून थोडंफार क्लिनिंग करूया. साफसफाई करायला जास्त वेळ लागत नाही, जर आपण मनापासून दोन तास दीड तास प्रॉपर दिले ना तर जी गोष्ट आपल्याला वाटतं की अरे यार हा पूर्ण दिवस निघून जाईल, ते अजिबात नाही, एक दीड तासामध्ये होऊन जातं. पण ते प्रॉपर ठरवलं पाहिजे, मॅनेजमेंट केलं पाहिजे. तसंच माझं होतं, कारण रात्री पण मला उशीर झाला झोपायला. देवाचं सगळं सामान आणलं होतं, ते नीटनेटके करायचं होतं, काय वस्तू आणल्या काय नाही हे देखील बघायचं होतं. बरा काही बऱ्याच गोष्टी आहेत ज्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी मला त्या घ्यायच्या आहेत, म्हणजे सोमवारी घरामध्ये पूजा आहे तर रविवारी माझ्या शिफ्टिंगच्या दिवशीच त्या गोष्टी मला मॅनेज करायच्या आहेत. तर हे प्रॉपर एका लिस्टमध्ये काढून घेतलं, त्याच्यामुळे मला रात्री उशीर झाला आणि आताही मला लवकर उठायच्या ह्या उद्देशानेच मी केलं, कारण दीपकच्या शिफ्ट होत्या, त्यामुळे मला हेल्प मिळेल, म्हणजे कोणती हेल्प मिळेल असं नव्हतं. आयुष झोपला होता तेव्हाच मला करायला ते मिळेल, म्हणून मी आत्ताचा सकाळचा टायमिंग मला योग्य वाटला. संध्याकाळी येऊन पण मला बरेच कामं आहेत, वाशी मार्केटला देखील जायचं आहे, फुलं वगैरे सगळं काय आहे ते घेण्यासाठी, कारण संडेला कसं फुल मार्केट बंद असतं, त्याच्यामुळे आपल्याला फ्रेश फुलं मिळतील की नाही, उगाचच आपला भेटणार नाही, त्याच्यामुळे तो गोंधळ होईल ना, म्हणून मला रात्री जायचं आहे वाशी मार्केटला. म्हणजे ती फ फुलं वगैरे फ्रीजमध्ये ठेवून छानपैकी ती पाणी वगैरे शिंपडून ते छान राहतील, म्हणून त्या उद्देशाने मी आता जेवढं मला काम आवरायला मिळेल ना तेवढं मी काम आवरून घेते. बाहेरच्या पण गोष्टी आहेत त्यांनी त्या पण ह्याच्यामध्ये टाकून ठेवते, कारण एकदा हा मी लॉक करून झालेला म्हणजे जो कबड आहे ना तो तसंच्या तसंच उचलला जाणार आहे. काही चप्पल्स वगैरे नको आहेत त्यासुद्धा मी फेकून कचऱ्याच्या डब्यात दिलेल्या आहेत. तर पिशव्या अशा बऱ्याच साऱ्या मी साठवून ठेवलेल्या होत्या की आत्ता मला उपयोगाला पडतील. डीमार्टच्या आहेत, इतर कापडी पिशव्या आहेत, इतर गोष्टी आहेत, कधी यूज होत नाहीत, फक्त डीमार्टला दोन तीन ज्या आहेत ज्या मी घेतलेल्या आहेत त्या यूज होतात, बाकी तशाच तसंच आहेत. तर बघू छानपैकी घडी करून वगैरे ठेवेल, म्हणजे कसं जास्त हे नको. आणि सोफा वगैरे होता तो पण मी साफ करून घेतला, म्हणजे झाडून घेतला, बाकी काही नाही. सोफा मी इथेच ठेवणार आहे, कारण दुसरं मी फर्निचर आम्ही घेतलेलं आहे ते दे ते देखील शिफ्टिंगच्याच दिवशी येणार आहे. तर आता इथे मी टी टी बेस आहे तो क्लीन करून घेते. ह्या ड्रॉवर थोडे खराब झालेले आहेत, त्यामध्ये जास्त सामान ठेवत नाही, कारण आयांश सारखं सारखं उघडून त्याने ते पूर्णपणे हे करून टाकलेले, म्हणजे बिघडून टाकलेली आहेत. आणि आता हे पण होतं ते एका पिशवीमध्ये बांधून ठेवते. काय काय सेक्शनमधली जी कपाट म्हणजे सामान आहे ना ते एका पिशवीमध्ये ठेवून देते, म्हणजे तिथे गेल्यावरती त्याच पिशवीचं सामान तिथेच डायरेक्ट हे करायचं आहे. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण छानपैकी आरामात फुरसतीने काय पाहिजे काय नको, कारण डॉक्युमेंट्स आहेत, छोटे छोटे पेपर्स आहेत, आयांशचे पेपर्स आहेत, स्कूलचे पेपर्स आहेत, ते आत्ता लगेच डिसाईड करायचं करता येणार नाही की कोणतं मला द्यायचं आणि कोणतं नाही. तो असंच काहीतरी माझ्या म्हणजे मी असा विचार करते. तर हव्या त्या सगळ्या गोष्टी एकाच ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, खूप सारे. बघा ही जी फाईल दिसते ना दीपकची खूप जुनी फाईल आहे, पण त्याला कधीच मुहूर्त मिळत नाही आहे की बाबा ती काढून नवीन घेऊया, त्यातले कागदपत्र महत्त्वाचे आहेत, आपण ते व्यवस्थित ठेवूया. पण नाही, ठीक आहे, एकाच एका एकदा गेलं ना कबडमध्ये तर ते जाऊ दे. तसंच होतं माझ्याही बाबतीत सेम आहे, असं नाही आहे एकदा लक्ष दिला तर ठीक, नाही तर मग ते दोन दोन महिने बघ बघायला नाही मिळत. तर तसंच आहे. तर ते बघ तेवढं सगळं सामान मी भरून घेते आणि फायनली बऱ्यापैकी माझं आवरलं. एक तास जवळपास मला लागला क्लीन करे करेपर्यंत. आणि साईड बाय साईड मी जेवण देखील बनवते, म्हणजे मा दीपकसाठी स्वयंपाक, म्हणजे तो येणार नाईट करून, तर त्याच्यासाठी पण, आणि मला ऑफिसला जायचं आहे त्याच्यासाठी पण माझा स्वयंपाक, तर साईड बाय साईड कुकर लावणं, भात लावणं, कालवणाला फोडणी देणं, असं माझं साईड बाय साईड चालूच होतं. त्यासोबत मी माझी क्लिनिंगसुद्धा करते, आयुष झोपलाय म्हणून. टी व्ही युनिट आहे, त्यामध्ये भरपूर असं आतमध्ये सामान मावून जातं. जसं की दिवाळीच्या सामानाचं सामान असतं ते त्याच्यात छान राहतं. क्रॉकरी काही गोष्टी असतात, कारण किचन म किचन कसं नॉन मॉड्युलर असल्यामुळे ना किचनमधल्या ज्या गोष्टी असतात, काचेचे बाऊल असतात, काचेचे कप असतात, कोणी पाहुणे वगैरे येतील म्हणून आपण कप वगैरे एक्स्ट्रा आणून ठेवतो, तर ते सगळं काही गोष्टी असतात मी टी व्ही बेसच्या खाली ठेवण्यास प्रेफर करते. आणि आता आयांश मोठा जसं जसा मो मोठा होईल तसं त्याचे बुक्स येतील, त्याचे क्रेयॉन्स येतील, त्याच्या इतर ॲक्टिव्हिटीजच्या गोष्टी येतील, तर त्याच्यामुळे टी व्ही बेस असणं गरजेचं वाटतं मला. आणि उद्या जाऊन त्याच्या खूप सारे बुक्स येणार, मोठमोठे नोटबुक्स वगैरे येतील ना, म्हणून मला असं वाटतं की एक सेक्शन त्याला पूर्णपणे दिला त्याच्या इतर गोष्टींसाठी, एक सेक्शन मला माझ्या गोष्टींसाठी ठेवला तरी टी व्ही बेसचा उपयोग छान पद्धतीने करता येतो. आता तर एवढं काही नाही म्हणून मी सगळं सामान कोंबून ठेवलेलं आहे, पण ह्यातलं मी सगळंच घेईन असं नाही आहे. काही काही गोष्टी मी बाहेर काढून ठेवते, जे उपयोगाला येतील त्याच ठेवते. बघू शकता तोरण वगैरे पण त्याच्यातच ठेवून दिले. आता दिवाळीच्या टायमाला आपण जे काही सामान वापरतो ते इतर गोष्टीलाही यो सणासुदीला आपल्याला वापरण्यात येतच येतं. जसं की लाईटिंग आहे, दिवे आहेत, रांगोळी आहेत, मग ते कसं बेडमध्ये ठेवून चालत नाही, ते जिथे जवळ स्टोरेज आहे, इझी टू आपल्याला काढ काढायला मिळू शकतं, तर तशा पद्धतीनेच मी ते ठेवत असते. तसं बघायला गेलं तर आतमध्ये खूप मोठा खाणा आहे, पण छोट्या छोट्या गोष्टी आतमध्ये शिरल्या की पूर्णपणे पॅक होऊन जातं. त्याच्यामुळे टी व्ही बेस दिसतोय खूप छोटा, पण आतमध्ये भरपूर सामान माझं मावतं. तर आता क्लीन करून घेते. आणि हा टी व्ही बेस माझा तिकडे शिफ्ट होणार आहे, कारण नवीनच आहे, खूप चांगला आहे, तीन चार वर्षापूर्वीचा आहे. थोडं त्याचे ड्रॉवर्स वगैरे आहेत ना, आयांशने उघड झोप उघडझाप असं करून त्याने थोडेसे डॅ <laughs> डॅमेज करून टाकलेले आहेत, पण ठीक आहे. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या नेसेसरी गोष्टी ज्या असतात ना त्यामध्ये त्या ठेवल्या ना तर काही वाटत नाही. दोन साईडला कप्पे आहेत, तर महत्त्वाच्या वस्तू वगैरे ठेवू शकतो. बघू शकता केवढं मी सामान त्यामध्ये काढलेलं आहे, जे नको ते सामान मी एका साईडला टाकून दिलेलं आहे आणि हवं ते मी प्रॉपर मी पुन्हा ते पॅक करेन. आता जे सामान काढते ना ते प्रॉपर मला कसं की शिफ्टिंगच्या हिशोबाने, म्हणजे मला ते सामान इकडनं तिकडे न्यायचं आहे त्या हिशोबानेच काढते, पुन्हा त्यामध्ये डंप करत नाही आहे. तर आता इथे मी किचनमधला हा जो माझा ड्रम आहे त्यामध्ये बरंच सारं सामान होतं. जेव्हा मी आणि दीपक होतो तेव्हा आमचा हा एक ड्रम फक्त पाण्यासाठी होता, तेव्हा पाणी स्टोरेजसाठी आमच्याकडे काही नव्हतं रेंटेड हाऊसमध्ये, म्हणून आम्ही हा ड्रम घेतला होता. आणि त्या ड्रममध्ये बघू शकता आता भरभरून सामान साठवून ठेवलं आहे. दिवाळीचे गिफ्ट्स वगैरे मिळतात तर ते कसे यूज होत नाहीत आणि ते बॉक्सेस सकट असतात, त्याच्यामुळे खूप सारे मोठे असतात, म्हणून हा ड्रम माझ्यासाठी फार उपयोगी पडला आहे. खूप साऱ्या छोट्या छोट्या बॉटल्स, मधाच्या बॉटल्स आणि तुपाच्या बॉटल्स ह्या असतातच आणि त्या यूज आहेत नंतर, कारण छोटे छोटे मनी प्लांट्स वगैरे मला लावायचे आहेत. खूप काही डो गो गोष्टी डोक्यामध्ये चालत आहेत, तर ते आत्ता फेकून देऊन चालणार नाही. जेव्हा गरज वाटेल तेव्हा वाटेल की अरे यार मी उगाच त्यावेळेला फेकलं असं होतं. तर प्लास्टिकचे डब्बा डुबली सगळे मी काढून टाकते. खूप सारं बघू शकता एवढं सगळं प सामान त्यामध्ये मावलं होतं, जसं की सोफ्यावरती पण आहे, बाहेर पण मी ओतून काढलेलं आहे, कारण एक एक मला काढणार म्हणजे मला बॅक पेन थोडा त्रास होऊन जातो. तर काचेच्या कटलरीच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मी आता ज्या बादली असतात आपल्या खाली बादल्या आहेत ना बाथरूममधल्या, तर त्या बादल्यांमध्ये कटलरीचं सामान ठेवेन, म्हणजे जसंच्या तसं ते आपण शिफ्ट करताना बरं पडेल. त्यामध्ये वरती टॉवेल्स वगैरे टाकेन, म्हणजे तुटण्या फुटण्याचे चान्सेस नसतात. म्हणून तुम्ही बघू शकता ही बादली मी आणली, त्यामध्ये क्रॉकरीचं सामान मी वन बाय वन ठेवेन आणि त्यावरती टॉवेल ठेवेन, म्हणजे असंच्या तसं आपण बादली उचलून ठेवली की त्यामध्ये फुटू वगैरे काही शकत नाही आहे. म्हणून आता ह्यामध्ये तिकडे आम्ही कसं स्टोरेज ठेवणार आहोत ते आता त्या रूममध्ये गेल्याच्या नंतर किती किती सामान कसं राहील त्यावर डिपेंड करतं. कदाचित हा ड्रम जर गरजेचा वाटला तर ठेवू, नाहीतर मग तो काढून टाकू, गावी वगैरे नेऊ. हा अजून प्रश्न आम्हाला पडलेला आहे की काय करायचं. जर सामान बऱ्यापैकी मावलं म्हणजे सेट झालं तर हा ड्रम आम्ही गावी घेऊन जाऊ असं आमचं प्लॅन चालू आहे. आता सध्या तरी आमच्या गॅलरीमध्ये ठेवू का गरज नाही आहे. घरामध्ये एवढ्या मोठ्या घरामध्ये भरपूर सामान आणून ठेवलं तर ते मेंटेन करणं पण आम्हाला जमणार नाही आहे आणि अननेसेसरी त्या गोष्टी होऊन जातात. कारण स्टोरेजसाठी आता मी ट्रॉली वगैरे पण आहे, बेड पण आहे, बेडमधलं पण बरंच सामान मी काढणार आहे.
बऱ्यापैकी माझं आवरलं आहे. आता हे किचनचं जे सामान आहे ते तुम्हाला मी सांगते कशामध्ये टाकणार आहे, पण ते मी आत्ता टाकणार नाही आहे, संध्याकाळी टाकणार. संध्याकाळी पण जेवण बनवायचं आहे. तर संध्याकाळी दीपक जाणार आहे ड्युटीला, तर बघू, कारण दीपकचा छोटा भाऊ म्हणजेच माझे दीर येणार आहेत, तर ते किती वाजता येत आहेत आणि कसं काय ते अजूनपर्यंत मला फिक्स नाही. आणि प्लस संध्याकाळी मला फुलांचं वगैरे सामान जे ज्या म्हणजे डन करून टाकायचं आहे मला पूजेचं सामान, जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कारण संडेला सगळं भेटेलच असं नाही आहे. फुलं फ्रीजमध्ये ठेवून देईन आणि फ्रीज पण मी उद्या निघायच्या टायमाला बंद करून ही होऊन जाईल. आणि आता फ्रीजचं काल मी बटन दाबलं होतं, तो खूप सारं पाणी घेऊन जाईल, त्याच्यामुळे मला सामान किचनमध्ये ठेवायचं नाही, कारण की जर का सामान किचनमध्ये ठेवून गेलं तर पाणी जे बाहेरून येतं ना बर्फाचं, तर ते सगळं होऊन जाईल. म्हणजे साठलेला जो बर्फ असतो ना तो काढण्यासाठी हे असतं. तर आता मी चहा पिऊन घेते
आणि बस जेवढं मी सामान काढले होतं ना, जसं दाखवते मी तुम्हाला, इथे पण सामान दिसतंय. आता ते तसंच न्यायचं आहे मला, फक्त त्याच्यामध्ये त्याच्या हे बांधायचं आहे, म्हणजे काय म्हणतात ते पोटली आपण बांधतो ना, गाठ बांधायची आणि तसंच्या तसंच शिफ्ट करायचं. कारण की दोन तीन पिशव्या मला म्हणजे तशा आठवतात की हे टी व्ही बेसमधलं सामान आहे. आणि हा जो ड्रम दिसतोय माझा, जो निळा कलरचा ड्रम आहे, त्यामध्ये निळा कलरचा ड्रम आहे, त्यामध्ये भांडी असणार आहे, जी माझी स्टँडची भांडी असणार आहे. आणि बरण्या माझ्या टाकीमध्ये, ज्याच्यामध्ये डीमार्टचं सामान मी ठेवते ना, तर त्याच्यामध्ये असणार आहे. आणि मागे जो प्लास्टिकचा पसारा दिसतोय तो आता मला काढायचा आहे. आता माझं ह्याचं अख्खा मसूरचं कालवण पण झालं, भाकरी बनवेन. रात्रीचं मूग मटकीचं कालवण आहे आणि ते प्रचंड तिखट झालं होतं, प्रचंड म्हणजे एवढं नाही पण ते दीपकला आवडेल असं होतं आणि मला थोडंसं त्रास होतो, कारण जास्त मी स्पायसी नाही खाऊ शकत होती. आणि त्या ह्याच्यामध्ये ना मी जेव्हा खालती गेली होती तर मला आठवलं नाही मी तिखट वगैरे टाकलं की नाही, थोडंसं माझ्या हातातून एक्स्ट्राचा हात सुटला माझा. ठीक आहे, काही हरकत नाही, तो खाईल आता. आणि छान मस्त कालवण केलेलं आहे अख्खा मसूरचं, भाकरी बनवेन, भात बनवेन, माझं पण तेच मी ऑफिसला घेऊन जाईन. आयेशला ऑमलेट ब्रेड देईन मी नाश्त्यासाठी. आज सॅटर्डे असल्यामुळे त्याची हे नाही आहे, स्कूल नाही आहे. चला आता हे सगळा पसारा मी आवरून घेईन आणि डायरेक्ट संध्याकाळी ऑफिसवरून सुटताना मी फुलं वगैरे काही काही सामान घेणार आहे, तिथून मी ब्लॉग स्टार्ट करेन. आणि आता मस्त चहा पिऊन घेते आणि बसते दहा मिनटं, दहा मिनटं बसते, दीपकशी बोलते आणि मग पुन्हा कामाला सुरुवात करते.
आता इथे मी भाकरी वगैरे करून घेतली, कारण दीपक पण नाईट शिफ्ट करून येईल, मलाही स्वयंपाक करून जायचं होतं म्हणून भाकरी करून घेतलेली आहे. ऑफिसवरून मी वाशी मार्केटला जाणार होते आणि त्यानंतर घरी येऊन मला माझे दीर हेल्प येणार होते हेल्प करायला, तर ते सगळ्यात हेल्पिंग हँड माझे म्हणजे दीर आहेत, तर इथे क्लीन करून घेतलेलं आहे. उद्या मुव्हर्स अँड पॅकर्सवाले येतील तेव्हा ते सगळं करून जातील. आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.